महाराष्ट्र शासनामार्फत व केंद्र सरकारमार्फत निवडणुकीच्या तोंडावर विविध योजनांचा पाऊस
तो पहले थैली पहुंचा दे रहे भैया और फिर लेके जाना भैया इनको.
एक एक से लेके जाना था.
पडत असताना मेळघाटातील खूटीदा गावात नागरिकांना गावात जाण्यासाठी नदीवर पूलच नाही असा धक्कादायक प्रकार उजळत आला असून नागरिकांना पुरातूनच प्रवास करावा लागतो.
लुंगी लेंस ना डॅडी.
गावात कोणी आजारी पडले किंवा महत्त्वाच्या कामासाठी असल्यास नदीतील पाण्यातून किंवा पुरातून प्रवास करावा लागतो असा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. खूटीदा या गावाची लोकसंख्या 400 ते 500 इतकी असून चिखलदरा या तालुक्याच्या ठिकाणापासून 150 किलोमीटरच्या आसपास हे गाव आहे. एकताई ग्रामपंचायतीमध्ये हे गाव येते. एकताई ते खूटीदा या गावांच्या मधात खंडू ही मोठी नदी आहे. या नदीला पाण्याचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणात राहतो.
शादी वाले शादी करने वालों ने तो कैसा किया?
तरीही या गावातील नागरिक या नदीतून प्रवास करतात.
तुम्हारे गांव में रास्ता ही नहीं है, पुलिया तो है ही नहीं.
मात्र तरीही प्रशासनाला जाग येत नाही. केव्हाही पुरात वाहून जीवितहानी होऊ शकते. मात्र संबंधित विभाग लक्ष देत नाही. ही शोकांतिकाच आहे. या ठिकाणावरून प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा दूर आहे. ग्रामीण रुग्णालय देखील दूर आहे किंवा तालुक्याचे ठिकाण तर 100 ते 150 किलोमीटर अंतरावर आहे. अशा परिस्थितीत गावातील नागरिकांची तब्येत खराब झाली तर गावातील नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. नदीतील पाण्यातून प्रवास करावा लागतो. अशी भयानक परिस्थिती सध्या या गावात आहे. तरी प्रशासनामार्फत या ठिकाणी पूल बांधण्यात यावा अशी मागणी गावातील नागरिकांची आहे. मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.